नमस्कार मी सानवी शिरवडकर आज मी लय माझ्या पहिल्या शाळेत कशा मी तुमका नंतर सांगतो समोर प्रशस्त असा तळा आणि तळाच्या दोन्ही बाजूक दोन मंदिरा अशा सकारात्मक आणि प्रसन्न वातावरणात वसलेली माझी पहिली ते चौथी पर्यंतची जिल्हा परिषद शाळा तय बाजार आज या तय बाजार शाळेत विद्यार्थी पालक आणि शिक्षकांनी रानभाज्यांचा प्रदर्शन आणि विक्रीचो महोत्सव आयोजित केलेलो हा नमस्कार मी समीर राजाराम कुडाळकर जिल्हा परिषद शाळा तळेबाजारचे मुख्याध्यापक खरंच आज खूप खुश आहे आज आमच्या शाळेत रानभाज्यांचा महोत्सव साजरा केला जातो त्यावेळी सर्व शाळा व्यवस्थापन समिती सदस्य आमचे सगळे मित्र आणि आमचे सगळे विद्यार्थी सहभागी झालेले होते त्यामध्ये पालकांचा एवढा उत्स्फूर्त सहभाग बघून आम्ही खुश झालेलो आहोत मग हा महोत्सव का साजरा केला तर आमची मुलं छोटे आहेत अजूनही ह्या मुलांना रानभाज्या कशा असतात का असतात त्या माहितीच नव्हत्या ह्या माहितीसाठी आम्ही हा रान महोत्सव साजरा केलेला होता त्यातून त्या रानभाज्याचा वापर कसा करायचा त्या रानभाज्यांची भाजी कशी करायची हे सगळं ह्या महोत्सवामध्ये शिकवण्यात आलं शिकले गेले त्याचबरोबर ह्या मुलांनी रानभाज्या विकून सुद्धा भरपूर अशी कमाई केलेली होती हा महोत्सव खूप गुन्ह्या आमच्या शाळेमध्ये साजरा झाला धन्यवाद चला तर मग आपल्या पहिली ते चौथी पर्यंतच्या छोट्या मित्रांनी भरवलेला प्रदर्शन बघूया आमच्या शाळेत पहिली ते चौथी पर्यंत मप मुलं आहात त्या सगळ्यांनीच वेगवेगळे रानभाजे भरपूर प्रमाणात आणलेली होत आपल्या पूर्वजांनी शोधलेले आणि निसर्गातून मिळणाऱ्या या रानभाज्या कोणत्याही खताशिवाय आणि औषधाशिवाय आपल्याला मिळत अनेक मुलांनी रानभाज्या शिजवून पण आणलेल्याने त्याचा वास मस्त घमघमा होतो काही जणांनी तर काटल्याची भाजी अळूवडी अड़ु अळूचा फतफता अळूची भजी आणलेल्यांनी या वेगळ्या काहीतरी करून भेटता म्हणाल आमच्या शाळेतली मुलं लय खुश होती या रानभाज्यांच्या प्रदर्शनातना मुलांका रानभाज्यांचे महत्व आणि गुणधर्म समजत होते त्याचबरोबर रानभाज्या विकत असल्यामुळे मुलांका व्यवहार ज्ञान सुद्धा मिळत होता एका मुलाकडे असलेली अळंबी घेऊन माझ्या मम्मीने स्वतःच्या खरेदीचा शुभारंभ केला दादी। दादी। दादी अरे तू अंधी भाय तुम्ही दोघांना अनंती अनुभव ते काल बसू बस फिरा घराकडे ठेवलं ना अळंबी घराकडे ठेवलं का नाही भेटली कशी पप्पा सांगा होतो घराकडे तुम्ही काही मुलांनी तर भाजीचे गुणधर्म वैशिष्ट्ये आणि औषधी फायदे देखील लिहून आणि त्याची रेसिपी पण आणलेल्याने माझ्या मम्मी प्रदर्शनात घेतलेल्या भाज्यांच्या रेसिपीचा व्हिडिओ मी तुमका नंतर दाखवीन हा बऱ्याच स्टॉल वर शिजवलेले पदार्थ खाण्याची सोय केलेली होती हळूहळू राजस्थानी आणायचं ना या व्हिडिओवरनं तुमका लक्षात येत असतच की या प्रदर्शनात किती गर्दी होती या प्रदर्शनात काटला कुरडू भारंगी अळंबी केळीचो कोको गावटी काकडे हळदीची पाना शेगूल फनसुले पळू असे नाना तऱ्हेचे रानभाजे मुलांनी आणल्याने होते आमची पहिलीतली मुलं सुद्धा मोठ्या उत्साहात भाजी विकत होते आणि भाजीची माहिती सुद्धा सांगत होते आमचे लाडकी केंद्रप्रमुख म्हणजेच राजम साहेब मोठ्या उत्साहात खरेदी करत होते या प्रदर्शनात माझ्या मम्मीन आणि इतर बऱ्याच पालकांनी मॉप खरेदी केल्याने आमचे मुख्याध्यापक म्हणजे श्री कुडाळकर सर आवर्जून प्रत्येक स्टॉलवर जाऊन खरेदी करत होते भविष्यात या शाळेचे विद्यार्थी होणारे अंगणवाडीची मुला देखील या प्रदर्शन बघू केली असा या आमच्या शाळेतला पहिला वयला रानभाज्यांचं प्रदर्शन खूप उत्साहात पार पडला माका माहिती आहे हा व्हिडिओ तुमका नक्कीच आवडलो असाल त्यामुळे या व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि आमच्या मालवणी फॅमिली या चॅनलला सबस्क्राइब करा सुंदर असा कार्यक्रम झालेला आहे तुमच्या पालकांच्या सहकार्यामुळे आम्ही एवढा कार्यक्रम घेऊ शकतो अन्यथाही मुलांना आमच्या शक्य झालं नसतं थँक्यू खरंच तुमचे खूप खूप आभार हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तुम्ही इथे आलात बहुसंख्येने आणि आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद आणि आपली मुलं अजूनही खूप लहान आहेत अजूनही ती खूप मोठी व्हायची आहेत आणि त्यांना व्यवहार अजूनही समजायचा आहे आणि तो व्यवहार समजण्यासाठी हे आयोजन केलेलं होतं आणि ते करण्यासाठी हा कार्यक्रम हा कार्यक्रम राहू आपल्या गावातील व्यक्ती येतील आणि आपला इथे बाजार एकदा भरून आलाय आपण राहूया ना हा कार्यक्रम पुन्हा एकदा आपण राहूया ना